ही निवडणूक जिल्हा परिषदेची नसून यशवंत बँकेची आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी जिल्हा परिषदेवर न बोलता बँकेवर बोलावं आणि बँकेच्या कामकाजाची माहिती द्यावी. आता कलम 83 खाली चौकशी सुरू आहे, मात्र कलम 88 नुसार चौकशी लागली तर सत्ताधाऱ्यांची पंचायत होईल, असा इशारा अमर पाटील यांनी सत्ताधारी गटाला दिला. करवीर तालुक्यातील खुपिरे इथं प्रचारसभेत ते बोलत होते. करवीर तालुक्यातील खुपिरे इथं राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलची प्रचार सभा झाली. हिंदूराव पाटील, कुंभी कारखाना संचालक संजय पाटील, सरपंच तृप्ती पाटील प्रमुख उपस्थित होत्या. बँकेत 21 जागा असताना 26 जणांची नोकरभरती केली, यातून कोट्यवधी रुपये सत्ताधाऱ्यांनी कमावले आहेत. स्वतःच्या व्यवसायासाठी बँकेच्या पैशाचा गैरवापर सत्ताधारी करतायत. आता 83 कलम खाली चौकशी सुरू असून कलम 88 नुसार चौकशी लागली तर सत्ताधाऱ्यांचा अवघड होईल. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी जिल्हा परिषदेवर बोलू नये, बँकेवर बोलावं असं आवाहन अमर पाटील यांनी केलं. दरम्यान कळे बालिंगा शाखेत चोरी झाली त्यावेळी सायरन वाजला नाही आणि सत्ताधारी म्हणतात आम्ही अपडेट आहोत. बँकेचे कारभारी अनावश्यक खरेदी करतायत, त्यामुळे ही बँक आहे का खरेदी विक्री संघ आहे असा सवाल यावेळी प्राध्यापक बीबी पाटील यांनी केला. तर बँकेत झालेल्या मनमानी आणि बेकायदेशीर कारभाराला कंटाळून सभासदांनी बदलाची सुरुवात केल्याचं प्रकाश देसाई यांनी सांगितलं. यावेळी प्रवीण पाटील, ज्ञानदेव पाटील, एकनाथ पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. संजय पाटील, चंद्रकांत पाटील यांनीही विरोधी पॅनेलला बहुमत मिळेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी यशोदा पाटील, सरदार पाटील, के.डी. पाटील, वसंत पाटील, तानाजी पाटील, शिवाजी गुरव, गजानन पाटील, आनंदा जगदाळे, वसंत पाटील, अर्जुन पाटील, शेतकरी संघटनेचे पांडुरंग शिंदे, सर्जेराव चौगले, के.डी. भाट यांच्यासह उमेदवार उपस्थित होते.